दिवाळी फराळातील अत्यंत महत्त्वाचा आणि सोपा पदार्थ म्हणजे शंकरपाळी. आपण भरपूर लेयर्सवाली शंकरपाळी बनवली आहे, पण आज आपण दूध आणि पाण्याचा समप्रमाणात वापर करून बिस्किटसारखी शंकरपाळी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत.
नमस्कार, मी आशा तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. सर्व साहित्य एका वाटीच्या किंवा मेजरिंग कपने आपण मोजून घ्यायचं आहे. मी इथे सर्व साहित्य एका वाटीच्या प्रमाणामध्ये मोजून घेणार आहे. इथे आपण एक वाटी दूध घेतले आहे, त्याच वाटीने एक वाटी पाणी आणि त्याच वाटीने अर्धा वाटी आपण तूप घेतलेले आहे. हे तिन्ही जिन्नस आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. छान मिक्स झाले की गॅस लो फ्लेमवर आपल्याला ठेवून द्यायचा आहे. आणि एक मिनिटभर गरम झालं, कोमट झालं की यामध्ये ज्या वाटीने दूध घेतले आहे त्याच वाटीने 1.5 वाटी साखर घालून घ्यायची आणि चमच्याने चांगलं ढवळून घ्यायचं. लो मंद आचेवर आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. आपण साखर विरघळेपर्यंत चमच्याने ढवळून घ्यायचं आणि साखर विरघळली की गॅस बंद करून मिश्रण थंड करायला ठेवून द्यायचं आहे. ज्या वाटीने दूध घेतले आहे त्याच वाटीने 4 वाटी मैदा घ्यायचा आहे. चवीपुरते मीठ घातले आहे. पाव चमचा वेलची पूडसुद्धा घालणार आहोत. हे कोरडे जिन्नस चांगले असं मिसळून घ्यायचं आहे. हे जे आपलं पाणी आहे ते रूम टेम्परेचरप्रमाणे नॉर्मल झालं की मगच या पिठामध्ये ओतायचं आहे. मोहन न करता हे तूप, दूध, पाणी आणि साखरेचं मिश्रण तयार करणार आहोत आणि त्यामध्ये हे पीठ मळणार आहोत. हे असं केल्यामुळे शंकरपाळ्या तेलकट होत नाहीत. आता इथे मी सगळं असं पाणी वापरलेलं आहे. या पाण्यामध्ये भिजेल तेवढाच मैदा घालून घट्टसर गोळा मळून घ्यायचा. इथे मी हलक्या हाताने मैदा मळून घेतला आहे. हलक्या हातानेच मैदा मळून घ्यायचा म्हणजे छान असे लेयर्स सुटतात. आता हे आपलं पीठ तयार झालं आहे. 10 मिनिटे आपण झाकून ठेवूया. 10 मिनिटानंतर आता हे थोडंसं आपण मळून घेणार आहोत. 2 मिनिटं हलक्या हाताने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. हा असा एक मोठा गोळा घ्यायचा आहे. आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने आपण लाटून घेऊया, पण हे पीठ घट्ट असल्यामुळे लाटायला थोडा वेळ लागतो. लाटताना सुक्कं पीठ लावायची गरज लागत नाही, कारण यामध्ये तूप असल्यामुळे पोळपाटाला चिटकत नाही. जेवढी जमेल तेवढी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. लाटून झाल्यावर शंकरपाळ्या कट करून घेऊया. आकार देण्यासाठी मी ते बॉटलचे झाकण घेतले आहे. याने छान इझिली गोल अशा आकार कट करता येतात. याने शंकरपाळ्या कट करून घेऊयात. आपण नेहमीची शंकरपाळी करतो त्याच जाडीची शंकरपाळी कट करून घेतली आहे. आपल्या छान अशा गोल आकारामध्ये शंकरपाळ्या कट करून झाल्या आहेत. आपण नेहमी करतो त्याच पद्धतीने त्याच जाडीच्या शंकरपाळ्या आपण तयार करून घेतल्या आहेत. कट करून घेतलेल्या शंकरपाळ्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हाय मीडियम फ्लेमवरती या शंकरपाळ्या झाऱ्यामध्ये घेऊन थोड्या थोड्या घेऊन तळून घ्यायच्या.
गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता शंकरपाळ्या मस्त टम्म अशा फुगून वर आल्या आहेत आणि हलकासा कलरसुद्धा याचा चेंज झालेला आहे. आतापर्यंत आपल्याला 7 ते 8 मिनिटे झालेली आहेत आणि शंकरपाळीला रंगसुद्धा खूप छान गोल्डन असा आलेला आहे. मस्त अशा गोल्डन रंगावर आपल्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. काढून घेऊया. झाऱ्यामध्ये नितळून घ्यायच्या आहेत आणि चाळणीमध्ये अशा तेल नितळायला आपण ठेवून द्यायच्या आणि राहिलेल्या शंकरपाळ्यासुद्धा याच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. नेहमीपेक्षा वेगळी बिस्किट शंकरपाळी तयार झालेली आहे. मस्त अशा खुसखुशीत बिस्किट शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. बिस्किटांसारखे याला क्रॅकसुद्धा आलेले आहेत. नेहमीपेक्षा वेगळ्या मस्त खुसखुशीत अशा आपल्या शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा शंकरपाळ्या नक्की करून पहा. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. तुम्हीसुद्धा या दिवाळीमध्ये अशा शंकरपाळ्या नक्की करून पहा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.